पिंपळगाव जोगा येथील भुईरवाडीमधील लहान मुलगी अफरोज अमीर शेख या 4 वर्षाच्या मुलीचा सर्पदंश होऊन मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी शेख कुटुंबाची भेट घेऊन त्या कुटुंबास आर्थिक मदत देण्याचे कबूल केले. काही दिवसांपूर्वी पांगरी या ठिकाणी राहणारे तेजल अक्षय दिघे, अक्षय शांताराम दिघे यांचा माळशेज घाट या ठिकाणी अपघात होऊन दोघांना आपला जीव गमवावा लागला. या दिघे कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी आमदार अतुल बेनके त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन दिघे कुटुंबाला आधार दिला व आर्थिक मदत देण्याचे कबूल केले. या प्रसंगी आमदार अतुल बेनके यांनी आपल्या कार्यकर्त्यांकडे शेख कुटुंबास 25,000 तसेच दिघे कुटुंबास 25,000 रुपये दिले. यावेळी पिंपळगाव जोगा गावचे सरपंच प्रदीप भांगे, माजी उपसरपंच नवनाथ सुकाळे, निलेश हांडे, अमोल चौधरी, संदीप कोकणे, अल्ताफ मोमीन, अजित घाडगे, अक्षय निमसे, शुभम सुकाळे यांनी या कुटुंबाला ही रक्कम सुपूर्द केली. यावेळी दोन्ही कुटुंबांनी आमदार अतुल बेनके यांचे आभार मानले.
आतापर्यंत खूप नेते आले, आमच्या कुटुंबाला भेट दिली, आमची विचारपूस केली. पण आमदार साहेब आले, त्यांनी आमची विचारपूस केली, आमचं दुःख समजून घेतलं त्यांनी. हे जे दुःख झालं हे कधीच भरून नाही निघणार, पण साहेबांनी एवढं आमचं दुःख समजून आम्हाला आर्थिक मदत केली. त्यांचे खूप खूप धन्यवाद. साहेबांना खूप आभार आहे आमच्या सहकुटुंबाच्याबद्दल. आज इथे सगळे आले, तरुण मंडळी आले, अतुल दादा असतील, त्यांच्यासोबत जेवढे नेते मंडळी होते त्यांचं पण असेच तरुण पिढीने आम्हाला खूप साथ दिली, त्यांचे धन्यवाद त्यांना पण.
मागील 15 दिवसापूर्वी जी घटना घडली, अतिशय दुर्दैवी अशी घटना आणि कुणाच्याही आयुष्यात असं काही घटना घडू नये, परंतु या कुटुंबावर जी घटना घडलेली आहे त्यामध्ये आपल्या तालुक्याचे लाडके आमदार सन्माननीय श्री अतुल बेनके साहेबांनी आपल्या या कुटुंबाला व्हिजिट दिली आणि त्यामध्ये या कुटुंबाचं सांत्वन केलं.
या ठिकाणी शांताराम बाबुराव दिघे आणि मीरा शांताराम दिघे यांच्या घरी 2 दिवसापूर्वी आमदार अतुल शेठ बेनके हे आले होते. त्यांच्या मुलाचं आणि सुनेचं अपघाती निधन झालं आणि त्यांना एक 3.5 वर्षाचा मुलगा आहे. त्या मुलगाचं संगोपन हे त्यांचे आजा आजोबा हे करीत आहेत. तरी या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून फुलना फुलाची पाकळी आज बेनके साहेबांनी कबूल केली होती. ती आज त्यांचे जे बेनके साहेबांचे समर्थक आहेत, संदीप कोकणे असतील, नवनाथ सुकाळे असतील, अजित घाडगे असतील, असे बहुत कार्यकर्ते ते येऊन त्या कार्यकर्त्यांनी आज त्यांना सदिच्छा भेट पुन्हा दिली आणि त्या आर्थिक मदत ही त्यांच्या घरपोच केलेली आहे. तरी या आर्थिक मदतीबाबत आम्ही आज या कुटुंबातर्फे आमदार साहेबांचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं आभार मानतो.